धर्म म्हणजे काय? जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचे सर्व विधी का आणि कशासाठी होतात? त्यामागचं नेमकं तत्त्वज्ञान काय? अशा प्रश्नांची उत्तरं सर्वसामान्य माणसाला सोप्या भाषेत समजावून सांगण्याची गरज आहे. द्वेषातून किंवा अज्ञानातून हिंदू धर्माबद्दल टीका करण्यापेक्षा संस्कृती समजून घेणं महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. Kolhapur जिल्हा ब्राह्मण पुरोहित संघाच्या कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये ते बोलत होते.
नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत Kolhapur जिल्हा ब्राह्मण पुरोहित संघाच्या मुख्य कार्यालयाचं उद्घाटन झालं. प्रारंभी नामदार पाटील यांच्या हस्ते करवीर निवासिनी अंबाबाई, भगवान परशुराम, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि पेंडसे शास्त्री यांच्या प्रतिमेचं पूजन झालं. यावेळी महालक्ष्मी वेद पाठशाळेतील विद्यार्थ्यांनी वेदमंत्रांचं पठण केलं. त्यानंतर नामदार चंद्रकांतदादा आणि सौ अंजली पाटील यांच्या हस्ते संघाच्या कोनशिलेचं अनावरण झालं. उपाध्यक्ष सचिन पितांबरे यांनी सर्वांचं स्वागत केलं, तर अमोघ भागवत यांनी प्रास्ताविक केलं. अध्यक्ष प्रसाद निगुडकर यांनी संघ स्थापनेचा उद्देश, वेद वेदांग पाठशाळेच्या माध्यमातून घडवलेले विद्यार्थी, संघाचं कार्य याबद्दल माहिती दिली. चारही वेद, स्तोत्रवर्ग, उपनिषद, ज्योतिषशास्त्र याबद्दल शास्त्रशुद्ध पद्धतीनं शिक्षण दिलं जात असल्याचं सांगितलं. यावेळी अध्यक्ष निगुडकर यांनी शाल, पगडी आणि मानपत्र देऊन चंद्रकांत दादांचा सन्मान केला. यावेळी मंदार जोशी, विशाल जोशी, निलेश कुलकर्णी, नरेंद्र खासबारदार, अजित ठाणेकर, राहुल चिकोडे, श्रीकांत लिमये, विनोद डिग्रजकर, राजू मेवेकरी यांच्यासह सभासद उपस्थित होते.